नमस्कार मित्रांनो, Study Mathsच्या माध्यमातून अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपल्यासाठी चालू करण्यात आलेला आहे. ही आहे टीईटी ट्रिक्स मास्टरचं पुस्तक. या पुस्तकामध्ये दोन हजार पेक्षा जास्त प्रश्न आहे आणि हे दोन हजार पेक्षा जास्त प्रश्न तुम्हाला या शॉर्टच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. या ठिकाणी तुम्हाला टीईटी ट्रिक्स मास्टर शिक्षक पात्रता परीक्षेसाठी मॅथमॅटिक्सचं पुस्तक दिसते. हे जर पुस्तक तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करावं लागेल. आता या पुस्तकातील म्हणजे काय आहे ते बघा, या ठिकाणी दहा प्रश्न आहे, या ठिकाणी टाइप्स आहे आणि त्याच्याशी रिलेटेड दहा प्रश्न आहे, पुन्हा पुढे टाइप्स आणि दहा प्रश्न, असं करत करत आपण एक कोणता तरी क्वेश्चन टार्गेट करू आणि त्याला ट्रिक्सने सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला हा प्रश्न आता या ठिकाणी टार्गेट केलेला आहे. चला पुढे जाऊ. या ठिकाणी बघा, हा हा प्रश्न आपण कॅलेंडरशी रिलेटेड आहे आणि त्याला आपण टार्गेट केलेला आहे. म्हणजेच आपण काय करूया, याला झूम करूया आणि झूम केल्यानंतर तुम्हाला कुठल्या तरी एखाद्या प्रश्नाचं उत्तर मी काढून दाखवतो. या ठिकाणी बघा, दोन हजार तेरा साली गांधी जयंती सोमवारी होती, तर त्या वर्षातील स्वातंत्र्य दिनाचा वार कोणता? It's very simple to find out. काय करायचं मित्रांनो की गांधी जयंती दोन ऑक्टोबरला होती, लिहून घ्यायचं. त्यानंतर दोन हजार तेरा हे तुम्हाला माहितच आहे की सामान्य वर्ष आहे. त्यानंतर इकडे गेल्यानंतर स्वातंत्र्य दिन येतं पंधरा ऑगस्ट झालं. आता काय करायचं, August September October, August August September October म्हणजे मध्ये फक्त काय आहे तर एसीपीटी आहे, झालं सप्टेंबर. आता काय करायचं की जिथून सुरुवात झालेली आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपली सुरुवात झालेली आहे या ठिकाणावरून पंधरा ऑगस्ट पासून. ऑगस्ट महिन्यामध्ये किती दिवस असतात तर एकतीस दिवस असतात. एकतीस वजा जर केले तर या ठिकाणी सोळा राहते. या ठिकाणी मग सात पेक्षा जर मोठी असेल तर सातच्या पटीने त्याला कट करायचं, सात एक सात दोन चौदा, म्हणजे या ठिकाणी दोन आले. सप्टेंबर महिन्यामध्ये तीस दिवस असतात म्हणून सातशे अठ्ठावीस निघून गेले तर दोन कोड येतो, या ठिकाणी दोन कोड आला. त्यानंतर ऑक्टोबरचा हा सात पेक्षा कमी आहे म्हणून दोन घेतलेला आहे, म्हणजेच या तिघांची जर काउंटिंग केली तर दोन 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 म्हणजे सहा येते आणि सहा दिवस मागे येते. उत्तर काय येते, सहा दिवस मागे. मित्रांनो सहा दिवस मागे म्हणजे एक दिवस तुम्ही पुढे जाऊ शकता ना, एक दिवस पुढे, म्हणून अँसर येते दोन हजार तेरा साली गांधी जयंती सोमवारी होती तर निश्चितचपणे एक दिवस पुढे स्वातंत्र्य दिन असेल तर अँसर येते मित्रांनो मंगळवार. That's it complete. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितचपणे आपल्या मित्राबद्दल हा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.